फ्रेंड्स, या यूट्यूब चॅनलमध्ये मी गंगा सीतापराव पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते. <clears throat> मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाचवी इतिहासच्या नोट्स ब नोट्स बघितल्या होत्या. आता काही जो राहिलेला भाग आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण राणी गायडिनलूने लागाचे नेतृत्व कशा प्रकारे केलं तिथपर्यंत बघितलं होतं. आज आपण अभिनव भारत बघणार आहोत. महाराष्ट्रात एकोणवीसशे चारला नाशिक येथे अभिनव भारत ही गुप्ता गुप्त संघटना स्थापन झाली होती. एकोणवीसशे चार अभिनव भारत कुठे स्थापन झाली? नाशिक येथे. बाबाराव सावरकर व त्यांचे बंधू विनायक सावरकर यांचा या संघटनेच्या स्थापनेत पुढाकार होता. बाबाराव यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. अनंत कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केली. त्यांना फाशी देण्यात आली. कोणी केली? अनंत कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची काय केली? हत्या केली. हे आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न येऊ शकतो बघा, कोणी कोणाची हत्या केली. विनायक दामोदर सावरकर हे इंग्लंडमध्ये असताना भारतात गुप्तपणे क्रांतिकारकांना शस्त्रे पाठवत असत. त्यामुळे त्यांना पन्नास वर्षाची शिक्षा झाली. ही शिक्षा त्यांना अंदमान येथील कारागृहात देण्यात आली. याला काळ्या पाण्याची शिक्षा म्हणतो आपण. काही काळाने त्यांना रत्नागिरीत आणण्यात आले आणि त्यांची सुटका झाली. नेक्स्ट आहे अनुशीलन समिती. बारिंद्र कुमार घोष आणि जतींद्रनाथ बॅनर्जी या तरुणांनी बंगालमध्ये या समितीची स्थापना केली. मुझफ्फरपूर येथील किंग्सफोर्ड याने स्वदेशी चळवळीतील तरुणांना कठोर शिक्षा केल्या. किंग्सफोर्ड यांनी काय केल्या? चळवळीतील तरुणांना खूप जास्त कठोर शिक्षा केल्या. त्यामुळे खुदिराम बोस यांनी त्यांच्या गाडीवर बॉम्ब टाकला. त्यांना फाशी देण्यात आली. अरविंद घोष हे या अनुशीलन समितीचे काय होते? सदस्य होते. आपल्याला सदस्यांवरती खूप जास्त प्रश्न विचारले जातात, म्हणून कोणत्या समितीचे, कोणत्या संघटनेचे कोण सदस्य आहेत हे आपण लक्षात ठेवावं लागतं. मग अनुशीलन समितीचे एक सदस्य कोण होते? अरविंद घोष. नंतर बघायचं आता India house. Barrister Shyamji Krishna Varma यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. कोणी केली इंडिया हाऊसची स्थापना? बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा. ते इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या भारतीयांना शिष्यवृत्त्या देत. केंद्राच्या सहाय्याने सेनापती बापट, हेमचंद्र दास व मिर्झा अब्बास यांनी बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली. ती भारतीयांना पुरवली. ब्रिटिश अधिकारी कर्झन वायली यांचा या चळवळीला विरोध होता, म्हणून मदनलाल धिंगराने त्यांची हत्या केली. त्याबद्दल त्यांना फाशी देण्यात झाली. हे की नाही? बघा, आपण अनंत कान्हेरेचं बघितलं होतं की त्यांनी जॅक्सन या कलेक्टरची हत्या केली, नाशिकचा कलेक्टर. नंतर आता बघा, कर्झन वायलीची हत्या कोणी केली? मदनलाल धिंगराने.
मादाम कामा या वर्मांच्या सहकारी होत्या. जर्मनीत स्टुटगार्ड येथे भरलेल्या परिषदेत त्यांनी स्वातंत्र्याचा प्रश्न मांडला. याच परिषदेत त्यांनी त्यांचा त्यांनी तयार केलेला झेंडा फडकवून फडकवण्यात आला. म्हणजे गायडिनलूने काय केला होता एक? कोणी कोणाची हत्या केल्याच्यावर प्रश्न विचारण्यात येईल म्हटलं तर कोणते कोणते भेटलेत बघा आपल्याला त्याच्यामध्ये. चाफेकर बंधू यांनी रँडची हत्या केली, मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीची हत्या केली, भगतसिंग यांनी सॉन्डर्सची हत्या केली आणि अनंत कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची काय केली? हत्या केली. आता आपण गदर संघटनेविषयी बघणार आहोत. गदर गदर संघटना ही कधीची आहे? एकोणवीसशे तेरा. स्थापना कोणी केली? लाला हरदयाळ, डॉक्टर खानखोजे. आणि या संघटनेची कामे कोणती होती? ब्रिटिशांविरोधी क्रांतिकार्याला गती देणे, भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी लढाऊ सैनिक तयार करणे ही यांची काय आहेत उद्दिष्टे. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, सचिंद्रनाथ सल्यान सन्याल, राजेंद्र लाहिरी, अशफाक उल्ला खान यांनी मिळून एकोणवीसशे चोवीसला ही संस्था स्थापन केली. भारतात प्रजासत्ताक संघराज्य स्थापन करणे हे उद्दिष्ट होते. क्रांतिकार्याला लागणारा पैसा उभा करण्यासाठी क्रांतिकारकांनी नऊ ऑगस्ट एकोणवीसशे पंचवीसला काकोरी रेल्वे स्टेशनजवळ सरकारी खजिना लुटला. या संघटनेच्या अनेक सभासदांना अटक झाली आणि काही जणांना काय झाली? फाशी झाली. त्याच्यामध्ये चंद्रशेखर आझाद हे पोलिसांच्या हाती लागले नाहीत. आता बघा, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद इत्यादींनी ही संघटना एकोणवीसशे अठ्ठावीसला स्थापन केली. चंद्रशेखर आझाद हे या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख होते. म्हणजे हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन याच्या सेना विभागाचे प्रमुख कोण होते? चंद्रशेखर आझाद. ब्रिटिशांच्या जनतेच्या राजकीय हक्कांवर बंधने घालणाऱ्या दोन विधेयकांना विरोध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती कायदेमंडळात बैठक चालू असताना बॉम्ब टाकले. इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा देत ते पोलिसांच्या स्वाधीन झाले. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला म्हणून भगतसिंग यांनी सुखदेव व राजगुरू यांच्या सहकार्याने सॉन्डर्सची हत्या केली. सॉन्डर्सच्या हत्येमध्ये कोण कोण सहभागी होतं? भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू. मीरत कट खटला एकोणवीसशे अठ्ठावीस. चळवळ रोखण्यासाठी सरकारने श्रीपाद अमृत डांगे, मिरजकर, निंबकर, मुझफ्फर अहमद यांना अटक केली. मीरत येथे भरलेल्या या नेत्यांच्या परिषदेत ब्रिटिश सरकार उलथून टाकण्याचा कट रचल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला.
नंतर चितगाव कट एकोणवीसशे तीस. बंगालमधील चितगाव येथील शस्त्रागार शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना सूर्यसेन यांनी आखली. क्रांतिकारकांनी हल्ला करून तेथील शस्त्रे लुटली. सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांना फाशी, कल्पना दत्त यांना जन्मठेप, प्रीतिलता वड्डेदार यांनी यांनी आत्माहुती दिली. बघा, दुसरे महायुद्ध एकोणवीसशे एकोणचाळीस ते एकोणवीसशे पंचेचाळीस पर्यंत सुरू होते. पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण होते? आचार्य विनोबा भावे. हा आपल्याला वन लाईनरला क्वेश्चन येऊ शकतो की पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण? आचार्य विनोबा भावे. मुंबई येथे आठ ऑगस्ट एकोणवीसशे बेचाळीस रोजी झालेल्या नात चले जावचा ठराव मांडला. करेंगे या मरेंगे कोण म्हटलंय? गांधीजींनी. चले जाव आंदोलन एकोणवीसशे बेचाळीस पहाटेच महात्मा गांधी, मौलाना आझाद, वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू इत्यादी जे प्रमुख नेते होते त्यांना हे आंदोलन दडपवण्यासाठी आधीच काय करण्यात आले? सरकारनं कारागृहामध्ये डांबण्यात आले. पण याच्या उलटच झालं. आपल्या जे काही प्रमुख जे काही नेते आहेत त्यांना अटक केल्यामुळे जनता अजूनच काय झाली? जोशाने पेटली. सरकार सरकारमुळे जगभर आंदोलने झाली. या आंदोलनात झालेल्या गोळीबारात शिरीष कुमार, लालदास, धनसुखलाल, घनश्याम आणि शशीधर हे विद्यार्थी ठार झाले. मग आपण म्हणू शकता की चले जाव आंदोलनामध्ये कोणकोणते जे काही विद्यार्थी आहेत ते ठार झाले, तर कोण होते? शिरीष कुमार, लालदास, धनसुखलाल, घनश्याम आणि शशीधर शशीधर. याच काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेने यावली, चिमूर, आष्टी येथे जनतेने आंदोलने केली. शाळकरी मुलामुलींनीही मिर मिरवणुका काढल्या. त्यात वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा सर्वत्र निनादत होत्या. भूमिगत चळवळ. Jayaprakash Narayan, doctor Ram Manohar Lohia, Achyutrao Patwardhan, Sucheta Kripalani, Sane Guruji, S M Joshi इत्यादींनी या चळवळीत भाग घेतला. बघा, भूमिगत चळवळीमध्ये भाग घेणारे कोण कोण होते? Jayaprakash Narayan, doctor Ram Manohar Lohia, Achyutrao Patwardhan, Sucheta Kripalani, Sane Guruji, S M Joshi इत्यादींनी या चळवळीत काय घेतला? भाग घेतला. त्यांनी तरुणांची पथके उभारली. गुप्तपणे पत्रके छापणे, आकाशवाणी केंद्र चालवणे, दूरध्वनीच्या तारा कापणे इत्यादी कामे त्यांनी केली. मुंबई येथील भूमिगत आकाशवाणी केंद्र चालवण्याची जबाबदारी उषा मेहता यांनी घेतली. अरुणा असफ अली यांनी भूमिगत राहून नेतृत्व केले. भूमिगत राहून कोण नेतृत्व केले? अरुणा असफ अली. आणि मुंबई येथील भूमिगत आकाशवाणी केंद्र चालवण्याची जबाबदारी कोणावर होती? उषा मेहता यांच्यावर.
प्रतिसरकार. जनतेची प्रतिसरकारे बंगालमध्ये मिदनापूर, बिहारमध्ये पूर्णिया आणि महाराष्ट्रात सातारा येथे होते. आता प्रतिसरकारे विचारू शकतात की कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणते काय प्रतिसरकार होते. तर बंगालमध्ये कुठं होते? मिदनापूरमध्ये, बिहारमध्ये पूर्णिया येथे आणि भार महाराष्ट्रात सातारा येथे. महाराष्ट्रातील सातारा येथे स्थापन झालेली प्रतिसरकारची प्रेरणास्थान क्रांतिसिंह नाना पाटील. महाराष्ट्रातले प्रतिसरकारचे प्रेरणास्थान कोण होते? क्रांतिसिंह नाना पाटील. त्यांनी आपल्या भागातील ब्रिटिश अधिकाऱ्यांना हुसकावून लावले आणि स्वातंत्र्य यंत्रणा उभारणी करेंगे या मरेंगे या निर्धाराने भारतीयांनी हे आंदोलन निर्भयपणे चालवले. सुभाषचंद्र बोस. त्यांनी मोठ्या शिताफीने ब्रिटिशांच्या पहाऱ्यातून वेषांतर करून स्वतःची सुटका करवून घेतली. भारताच्या स्वातंत्र्यासाठी जर्मन सरकारची मदत मिळावी म्हणून त्यांनी युरोपमधील आझाद हिंद रेडिओ केंद्र सुरू केले. कुठून सुरू केले त्यांनी हे? युरोपमधूनच सुरू केले आझाद हिंद रेडिओ केंद्र. हिंद सेना. रासबिहारी बोस यांनी जपानमध्ये लोकांची संघटना बांधून हिंदी स्वातंत्र्य संघ स्थापन केला. रासबिहारी बोस यांनी हा स्थापन केला आहे. आपल्याला कधी कधी ऑप्शनमध्ये काय विचारतात की सुभाषचंद्र बोस देतात, पण याचं उत्तर काय आहे? हिंदी स्वातंत्र्य संघाची स्थापना रासबिहारी बोस यांनी कुठे केली? जपानमध्ये. जपानच्या हाती पकडले पकडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची त्यांनी त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली. या सेनेचे नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांनी केले. नेतृत्व कोणी केले? सुभाषचंद्र बोस यांनी. आणि त्याचे हे कोण होते संस्थापक? रासबिहारी बोस. त्यांनी झाशीची राणी हे स्त्रियांचे पथक निर्माण केले आणि आझाद हिंद सेनेच्या स्त्रियांच्या पथकाचे झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख कोण होत्या? डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन. नेताजींच्या अध्यक्षतेखाली आझाद हिंद सरकार स्थापन केले. या संघटनेला जपान, जर्मनी, इटली इत्यादी राष्ट्रांनी मान्यता दिली. अंदमान व निकोबार बेटांचा ताबा घेऊन आझाद हिंद सरकारने तेथे तिरंगा फडकवला. अंदमान शहीद व निकोबारला स्वराज्य अशी नावे दिली. चलो दिल्ली. आझाद हिंद सेनेने सिंगापूरहून भारताकडे आगेकूच केली. घोषणा चलो दिल्ली. भारताच्या आराकान व कोहिमा या प्रदेशात या प्रवेश करताना ब्रिटिश लष्कराशी तिने निकराचा लढा दिला. पण यात आझाद हिंद सेनेची माघार. अठरा ऑगस्ट एकोणवीसशे पंचेचाळीस नेताजी बोस यांच्या विमानाला अपघात झाला आणि त्यांचे निधन झाले. कधी झाले नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निधन? अठरा ऑगस्ट एकोणवीसशे पंचेचाळीस. सैनिकांचा उठाव.
मुंबई बंदरात उभ्या असलेल्या तलवार या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव केला. कोणती युद्धनौका होती ती? तलवार. त्यांनी नौसैनिकांवरील युनियन जॅक हा ब्रिटिशांचा ध्वज खाली उतरवला आणि तिरंगा फडकावला. दिल्ली, लाहोर, अंबाला, मेरठ येथे वायुसैनिकही संपावर गेले. आझाद हिंद सेना विशेष माहिती बघा याची काय काय आहे. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय होते? विश्वास, एकता आणि बलिदान. युद्ध घोषणा कोणती होती? चलो दिल्ली. निशाण कोणते होते? चरख्याचे चित्र असलेला तिरंगा झेंडा. आझाद हिंद सेनेचे बोधचिन्ह काय होते? झेप घेणारा वाघ. इथं आपल्याला विचारू शकतात झेप घेणारा वाघ आहे तर इथं सिंह, चित्ता असं वेगवेगळे ऑप्शन देऊ शकतात, पण इथं काय लक्षात ठेवा, वाघ. बोधचिन्ह होते झेप घेणारा वाघ. मानवंदनेचा व अभिवादनाचा मंत्र काय होता? जय हिंद. एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश संसदेने भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर केला. या कायद्याने भारताचे विभाजन होऊन भारत व पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्र काय झाली? निर्माण झाली. कोणत्या कायद्यामुळे? अठरा जुलै एकोणवीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यामुळे. भारतीय स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीसला मिळाले. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. संस्थानी प्रजेचा मुक्तीलढा. बघा, भारत स्वातंत्र्य झाला होता पण तरी पण काही अशी संस्थाने होती ती एकतर भारतमध्ये पण सामील झाली नाही आणि पाकिस्तानमध्ये पण सामील झाली नाही. आणि हे जे विभाजनाच्या कामामध्ये आपल्याला माहीत आहे की सरदार वल्लभभाई पटेल यांनी खूप मोठी कामगिरी केली होती. स संस्थानी प्रजेचा मुक्तीलढा. स्वातंत्र्य भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची कणखर भूमिका व मुत्सद्देगिरी यांमुळे बहुतेक संस्थाने भारतात विलीन झाली. पाकिस्तानच्या फौजांनी काश्मीरमध्ये घुसखोरी केली म्हणून ते भारतात आले. जुनागडचा भारतात काय झाले? विलीन झाले. हैदराबाद मुक्तीलढा. हैदराबाद भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. हैदराबादचा संस्थानिक कोण होता? निजामशहा. निजामाच्या अनियंत्रित राजवटीविरुद्ध प्रजेने स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ यांच्या नेतृत्वाखाली लढा दिला. हैदराबाद स्टेट काँग्रेस या संघटनेच्या वतीने चळवळ सुरू करण्यात आली. सहभागी आशाताई वाघमारे, सुशीलाबाई दिवाण, कावेरीबाई बोधनकर, सरस्वती बोरीकर. आणि संस्थानी प्रजेने हैदराबाद भारतात विलीन करावे अशी मागणी केली. सतरा सप्टेंबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले आणि या सतरा सप्टेंबरलाच आपण काय म्हणून साजरा करतो? मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन.
फ्रेंच वसाहतींचे विलिनीकरण. चंद्रनगर, पॉंडिचेरी, करायकल, माहे, यानम या प्रदेशांवर फ्रान्सची सत्ता होती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर फ्रेंच सरकारने आपल्या ताब्यातील प्रदेश भारताच्या स्वाधीन केले. गोवा मुक्तिलढा एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट. गोवा, दीव व दमण, दादरा आणि नगर हवेली या प्रदेशांवर सत्ता होती. ते प्रदेश मुक्त करण्यासाठी भारतीय जनतेने व डॉक्टर टी बी कुन्हा यांनी लढा दिला. या लढ्यात डॉक्टर राम मनोहर लोहिया, नानासाहेब गोरे, हिरवे गुरुजी, सेनापती बापट, मधु लिमये, सुधीर फडके, मोहन रानडे, सुधाताई जोशी, सिंधुताई देशपांडे हे आघाडीवर होते. या गोवा मुक्ती संग्राम जो काही लढा झाला त्याच्यामध्ये कोण कोण होतं? राम मनोहर लोहिया, नानासाहेब गोरे, हिरवे गुरुजी, सेनापती बापट, मधु लिमये, सुधीर फडके, मोहन रानडे, सुधाताई जोशी, सिंधुताई देशपांडे हे होते. महाराष्ट्रातून गोवा मुक्ती समितीच्या अनेक सत्याग्रही. प्रकारे आपण इयत्ता पाचवीच्या इतिहासाच्या पूर्ण जे काही नोट्स आहेत ते कंप्लीट केले आहेत तीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हे जे नोट्स व्हिडिओ आवडले असतील माझे, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.